पलूस शहरातील श्री केदार अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या 2025च्या वार्षिक दिनदर्शिकेचे प्रकाशन भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळेस पृथ्वीराज देशमुख म्हणाले, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सर्जेराव अण्णा नलवडे यांनी आपल्या कर्तृत्वावरती राजकीय, सामाजिक तसेच औद्योगिक क्षेत्रामध्ये आपल्या नावाचा ठसा उमटवला आहे आणि गोरगरीब जनतेला तसेच शेतकरी वर्गाला आर्थिक पाठबळ देण्यासाठी या सोसायटीची स्थापना केल्यामुळे पलूस शहरातील सर्व क्षेत्रातील लोकांना या सोसायटीची मदत होणार आहे. तसेच यावेळी संस्थेचे चेअरमन सर्जेराव अण्णा नलवडे म्हणाले, या संस्थेच्या माध्यमातून पलूस शहरातील तसेच प्रत्येक क्षेत्रातील लोकांना योग्य पद्धतीने मार्गदर्शन करून त्यांना आर्थिक पाठबळ देण्यात येईल. तसेच यावेळेस संस्थेचे व्हाईस चेअरमन अमृत शिंदे तसेच संस्थेचे संचालक सागर नलवडे, विशाल बुचडे, अमृत माळी, संजय येसुगडे, रणजित निकम, रोहित सावंत, सागर मुगदल, जय शितापे, सौ उषा जाधव, सौ सुषमा मोरे, दत्तात्रय बागल, स्वीकृत संचालक सचिन साळुंके तसेच सल्लागार संचालक धनाजी माळी तसेच कायदा सल्लागार संचालक ॲडव्होकेट सतीश चौगुले, रामानंद पाटील, सुभाष सुतार, हनुमंत मोहिते, उमेश पाटील तसेच संस्थेचे सर्व कर्मचारी आणि इतर मान्यवर उपस्थित होते. प्रतीक पाटील, Agrani News, Palus.